दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्याचं आपण सर्वजण जाणतोच. तसंच सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस कवी कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त मराठी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. याचंच औचित्य साधत सोलापुरातील सोरेगाव येथील ब्रिजधाम आश्रमामध्ये रविवारी तेवीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी पाच ते साडेसहा या वेळेमध्ये मी मराठी माय मराठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामध्ये राष्ट्ररत्न सोशल फाउंडेशन सोलापूरच्या संस्थापिका अध्यक्षा प्रांजली मोहीकर तसंच राजू अनंतकर यांनी मराठी संस्कृतीची जोपासना करणारा लेझिमचा खेळ खेळून त्याचं उत्कृष्ट सादरीकरण करत सर्वांची मनं जिंकली. तसंच या कार्यक्रमामध्ये कवी कुसुमाग्रज यांच्यावर आणि मराठी दिनावर आधारित मनोगत प्राध्यापक प्रेमचंद मेने यांनी यावेळी उपस्थितांसमोर व्यक्त केला आणि मराठी भाषेचा गौरव कशा पद्धतीनं आहे याबाबत सविस्तर आणि सखोल अशी माहिती उपस्थितांना दिली.
मराठी भाषा जी आहे ती जवळपास दोन हजार ते अडीच हजार वर्षे जुनी भाषा आहे. त्या भाषेचा इतिहास फार मोठा आहे. पैठण प्रतिष्ठानच्या सातवाहन काळामध्ये प्रशासनामध्ये मराठीचा वापर करण्यात आलेला होता. त्यानंतर देवगिरीच्या यादव काळामध्ये देखील मराठी संस्कृतीची आणि मराठी भाषेची देखील भरभराट झालेली आपल्याला पाहायला मिळते, ऐकायला मिळते. मराठी भाषेसाठी प्रामुख्यानं देवनागरी देवनागरी लिपीचा वापर हा करण्यात येतो. बाराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये माहीम भट यांनी लीळाचरित्र लिहिलेलं आहे. त्यानंतर बाराशे नव्वदमध्ये खमितकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ग्रंथाची रचना केली आणि या भाषेला उच्चस्थान प्राप्त करण्यासाठी महानुभाव संप्रदायाने देखील फार मोठा हातभार लावलेला आहे. त्यामध्ये त्यानंतर एकनाथ, तुकाराम, रामदास तसेच इतर जेवढे काही साहित्यिक या मराठी भाषेमध्ये झालेले आहेत त्या सर्वांनीच साहित्य सेवा ही फार मोलाची केलेली आहे आणि म्हणूनच मराठी भाषा जी आहे ती आपणा सर्वांमध्ये प्रसारित झालेली आहे, सर्वांची ती आवडती झालेली आहे.
एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्यानंतर मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा जो आहे तोही प्राप्त झाला. एक मेला संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली आणि एकोणीसशे पासष्ट ते सहासष्टच्या दरम्यान राज्यकारभारामध्ये मराठी भाषेचा सर्वांनी वापर करायचा असा आदेश जो आहे सरकारचा तो त्यावेळेला निघालेला आपल्याला पाहायला मिळाला.
यानंतर ब्रिजधाम आश्रम येथील या कार्यक्रमामध्ये सदाबहार मराठी गीतांचा बहारदार कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये शैलेश मोहीकर, प्रतिमा बेनगी, अनिल कोकाटे, दीपक कांबळे, विनायक बेनगी, ज्योती पदकी आदींनी आपल्या सुरेल गायकीनं उपस्थितांना मंत्रमुग्ध केला. संस्कृतीची जोपासना करणारा लेझिमचा बहारदार खेळ पाहताना सर्वजण दंग झाले होते. यावेळी प्रांजली मोहीकर, राजू अनंतकर यांच्यासह वेदांत मोहीकर, आदर्श अनंतकर आदींनी सहभाग घेतला होता. ब्रिजधाम आश्रम येथे मी मराठी माय मराठी या कार्यक्रमाचं आयोजन केलेल्या सर्व मान्यवरांचा ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया यांनी कौतुक करत सत्कार केला आणि ब्रिजधाम आश्रम येथे नेहमीच अशा पद्धतीनं संस्कृतीची जोपासना करणारे आणि सामाजिक मूल्य वृद्धिंगत करणारे कार्यक्रम घेण्यावर आपला भर असल्याचं ज्येष्ठ समाजसेवक ब्रिजमोहन फोफलिया यावेळी म्हणाले. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश खमितकर यांनी केलं. या कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांनी भोजनाचा आस्वाद घेतला आणि मी मराठी माय मराठी या विशेष कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल सर्वांनी धन्यवाद दिले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.